Majha Solapur news channel.
Lok Sabha निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. संपूर्ण देशात सात टप्प्यात तर महाराष्ट्रात वीस टप्प्यात निवडणुका होत आहेत. महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणुका होणार असून मुंबईत वीस मे रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणूक होत असल्याबाबत विरोधकांनी मात्र टीका केली आहे. याआधी महाराष्ट्रात कधीही पाच टप्प्यात निवडणुका झाल्या नव्हत्या, असे काँग्रेसचे नेते, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटले. तर शिवसेना उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी मुंबईकरांना गाफील न राहण्याचे आवाहन केले आहे. उद्धव ठाकरे यांची मुंबईतील डोंगरी शाखा येथे काल सभा झाली. शाळांना सुट्ट्या लागल्यानंतर मुंबईकर मराठी माणूस गावाला जातो. मुंबईत बरेच कोकणी आहेत. उन्हाळ्यात गावाकडे जाऊन आंबे, काजू यांचा आस्वाद घेण्याचं काम मराठी माणूस करतो. पण तुम्ही वीस तारखेला यांचे बारा वाजवण्यासाठी तुम्ही मुंबईतच हवे आहात. सुट्टी नंतरही घेता येईल, पण यांना आता सुट्टीवर पाठवण्याचे दिवस आले आहेत, असे आवाहन उद्धव ठाकरे यांनी केले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.